नमस्कार. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्ष चालू झाल्यावर बऱ्याचशा महिला, सुशिक्षित महिला कॅलेंडर हातामध्ये घेतलं की महालक्ष्मीचे उपवास कधी आहे, नवरात्रीचे उपवास कधी आहे, कोणत्या देवीचा कोणता वार आहे हे आपण पाहतो. परंतु यापेक्षाही जास्त महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांनी स्त्रियांना मान सन्मान मिळवून दिला अशा महिलांचा पुण्यतिथी, जयंती कधी हे पाहत नाही. आजचा दिवस खास यासाठी आहे की माता सावित्री यांची आज जयंती आहे. यानिमित्त मी एक लहानशी कविता लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे माता माझी साऊ. पुराणातील सावित्रीची पूजा, पुराणातील सावित्रीची पूजा, लक्ष्मी महालक्ष्मीची उपासना व्रत वैकल्य करू. पुराणातील सावित्रीची पूजा, लक्ष्मी महालक्ष्मीची उपासना व्रत वैकल्य करू. ना मिळाले वैभव, ना मिळाले वैभव, ना मिळाला मान, ना मिळाले वैभव, ना मिळाला मान, ना संपले दुःख, ना संपले दुःख, ना फुलले आयुष्य, ना संपले दुःख, ना फुलले आयुष्य. मनूने लादलेल्या गुलामगिरीच्या, मनूने लादलेल्या गुलामगिरीच्या साखळदंडाने स्त्री जीवन होते उमर कैद. मनूने लादलेल्या गुलामगिरीच्या साखळदंडाने स्त्री जीवन होते उमर कैद. ज्योतीच्या साऊने, ज्योतीच्या साऊने अज्ञानाच्या रणांगणी, ज्योतीच्या साऊने अज्ञानाच्या रणांगणी शस्त्र घेतले विद्येचे. ज्योतीच्या साऊने अज्ञानाच्या रणांगणी शस्त्र घेतले विद्येचे. संहार करण्या अंधकाराचा, संहार करण्या अंधकाराचा टाकीचे घाव सोसून, संहार करण्या अंधकाराचा टाकीचे घाव सोसून. सती जाणाऱ्या थांबल्या, सती जाणाऱ्या थांबल्या, बाल विवाह करणाऱ्या थांबल्या, सती जाणाऱ्या थांबल्या, बाल विवाह करणाऱ्या थांबल्या, केशोपन करणाऱ्या थांबल्या, केशोपन करणाऱ्या प्रथा थांबल्या. विधवा पुन्हा पुनर्विवाहित झाल्या. विधवा पुन्हा पुनर्विवाहित झाल्या. कुणी चंद्रावर गेलं, कुणी राष्ट्रपती झाल्या. कुणी चंद्रावर गेलं, कुणी राष्ट्रपती झाल्या. कुणी डॉक्टर झालं, कुणी वकील झालं. कुणी चंद्रावर गेलं, कुणी राष्ट्रपती झाल्या, कुणी डॉक्टर झालं, कुणी वकील झाल्या. चूल मूल सांभाळणारी, चूल मूल सांभाळणारी समतेच्या वातावरणात वागू लागली. चूल मूल सांभाळणारी समतेच्या वातावरणात वागू लागली. थोर तुझे उपकार माते, थोर तुझे उपकार माते, स्त्री जन्म फुलला तुझ्या उपकाराने. थोर तुझे उपकार माते, स्त्री जन्म फुलला तुझ्या उपकाराने. धन्यवाद.